हजार रुपयाच्या दरम्यान पोस्ट वाईज दिला जाणार आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, दोघं या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी कुठल्याही प्रकारची फीस पेमेंट तुम्हाला करायची नाही. परीक्षा देखील तुमच्या या ठिकाणी होणार नाही. अर्ज करण्याची शेवटची तारीख 5/7/2024 या ठिकाणी आहे. अधिक माहितीच्या मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या निघालेला आहे त्यावरती आपण आलेलो आहे, तर स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात पहिली जी वॅकन्सी आहे पशुवैद्यकीय अधिकारी म्हणजेच veterinary ऑफिसर या पदासाठी आहे. दोन वॅकन्सीज या पदासाठी निघालेल्या आहेत. 50,000 रुपये इतके दरमहा मानधन तुम्हाला या ठिकाणी दिले जाईल. नागपूरसाठी या ठिकाणी तुमची वॅकन्सी असणार आहे. MV science master of veterinary science तुमची शैक्षणिक पात्रता झालेली असेल, 60% गुणासहित तुम्ही पदव्युत्तर पदवी धारण केलेली असेल तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर पुढील वॅकन्सी ठिकाणी आहे पशुवैद्यकीय पर्यवेक्षक म्हणजेच veterinary सुपरवायझर या पदासाठी. दोन वॅकन्सीज या पदासाठी आहे. 27,000 रुपये इतके दरमहा वेतन तुम्हाला दिलं जाईल. नागपूरसाठी ही वॅकन्सी ठिकाणी आहे. पशुवैद्यकीय शास्त्रातील पदविका धारण किंवा उच्च शिक्षित उमेदवार या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. या ठिकाणी तुमची निवड जी आहे मुलाखतीच्या माध्यमातून केली जाणार आहे. 10/7/2024 ला दुपारी 12 वाजता तुमची या ठिकाणी मुलाखत होईल. हरिसिंग वन सभागृह, जपानी गार्डन, आयकर भवन समोर, सिव्हिल लाईन, नागपूर येथे तुमची मुलाखत जी आहे या ठिकाणी घेतली जाणार आहे. मुलाखतीसाठी तुम्हाला ईमेलद्वारे या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. अर्ज जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ईमेलवरती या ठिकाणी पाठवायचे आहेत. ईमेल ID या ठिकाणी दिलेला आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील आपल्याला हा ईमेल ID मिळेल. तुमचा परिपूर्ण बायोडाटा आणि कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी पाठवायचे आहेत. त्याचबरोबर ऑफलाईन अर्ज देखील तुम्ही या ठिकाणी पाठवायचे आहेत. उपवनरक्षक, नागपूर वन विभाग, नागपूर, नवीन प्रशासकीय इमारत, तिसरा माळा, शासकीय मुद्रणालयाजवळ, 0 mile, civil line, Nagpur. Pin code देखील या ठिकाणी दिलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबर देखील या ठिकाणी दिलेला आहे. आपल्याला ॲड्रेसवरती तुम्हाला तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म आणि डॉक्युमेंट्स या ठिकाणी पाठवायचे आहेत. जी वॅकन्सी आहे 11 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर त्या ठिकाणी निघालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. आपल्या.